शिर्डी नगरपरिषद निवडणुकीचा प्रभाग क्रमांक दोन मधील शिंदेवस्तीत अपक्ष उमेदवार सतीश गोविंदराव गोंदकर यांचा झंझावत प्रचार. राजेश गायकवाड, Zunjhar News, Shirdi. शिर्डी नगरपरिषद निवडणुकीचा रणसंग्राम आता अंतिम आणि निर्णायक टप्प्यात येऊन पोहोचला आहे. प्रचारासाठी अवघे शेवटचे दोन दिवस उरले असल्याने निवडणुकीच्या धामधुमीत प्रचंड वाढ झाली आहे. यातच प्रभाग क्रमांक दोन मधील अपक्ष उमेदवार सतीश गोविंदराव गोंदकर यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली असून त्यांचा झंझावत सध्या संपूर्ण प्रभागात चर्चेचा विषय बनला आहे. उमेदवार सतीश गोंदकर हे अक्षरशः पायाला भिंगरी बांधल्याप्रमाणे मतदारांच्या दारापर्यंत पोचत आहेत. प्रभागातील प्रत्येक गल्लीबोळातून आणि घराघरांत जाऊन ते मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या या प्रचार मोहिमेत महिलांचा सहभाग लक्षणीय आहे. असंख्य महिला समर्थक त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून घरोघरी फिरत आहेत आणि मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. प्रभागातील नागरिकांकडून गोंदकर यांना मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या आहेत. सर्वसामान्यांमधून आणि मतदारांमधून सतीश गोंदकर हे या निवडणुकीत जायंट किलर ठरणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मोठ्या प्रस्थापित उमेदवारांना ते कडवे आव्हान देत असल्याचे चित्र सध्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये दिसत आहे. शेवटच्या दोन दिवसात गोंदकर यांनी आपल्या जनसंपर्कावर आणि वैयक्तिक गाठीभेटींवर भर दिला असून मतदारांच्या समस्या जाणून घेत त्यांनी विकासाचा विश्वास दिला आहे. त्यांच्या या आक्रमक आणि नियोजनबद्ध प्रचारामुळे निवडणुकीचे पारडे फिरताना दिसत असून महिलांसह तरुणांमध्ये सतीश गोंदकर हेच विजयी होतील असा ठाम विश्वास व्यक्त करत आहे. महिलासह अनेकजण आपले मत व्यक्त करताना दिसत आहे.
भाऊचा विजय अनिश्चित आहे.
आज तुम्ही वाड्या वस्त्यावर प्रचार करत आहात आणि कसा रिस्पॉन्स मिळत आहे?
हा, भाऊ शंभर टक्के निवडून येणार याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आणि खात्री आहे. प्रचंड मताने, ते पण कमी लीडनी नाही, भरपूर लीडनी निवडून येणार आहे.
आपलं काय नाव?
आतिश चंद्रभान पागिरे. हो, प्रभाग नंबर दोन.
तुम्ही कोणत्या प्रभागात आहे? दोन मध्ये किती लीड मिळू शकतो आपल्या उमेदवार?
हो, भाऊची लीडची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. प्रचंड लीडनी निवडून निवडून येणार आहे भाऊ.
म्हणजे एकतर्फीच निवडणूक होणार आहे
एकतर्फी होणार शंभर टक्के, याच्यात खात्रीची शंका नाही.
उमेदवाराबद्दल?
वातावरण म्हणजे जनतेनेच निवडणूक हातात घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक दोन अं, सतीश गोविंदराव गोंदकर यांची निशाणी किटली, कारण जनतेनेच इथला उत- उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे का घरोघरातून आम्हाला, आम्ही डोर टू डोर गेलेलो आहे. त्यामधून सगळं महिला भगिनी असू, अं, पुरुष असू, अं, वृद्ध असू, त्यांनी नंदूभाऊसाठी म्हणजे एकदम अं, सच्चा अं, उमेदवार दिलेला आहे, एकदम चांगला. ते म्हणे आम्ही नंदूभाऊलाच मतदान करणार आणि ही खात्री आहे का नंदूभाऊ हे विजयी होतील.
तुम्ही एवढा निवडणूक लागल्यापासून संपूर्ण उमेदवाराबरोबर आहात आणि त्यानंतर अ, ही स- संपूर्ण निवडणूक तुम- तुमच्या समोर घडत आहे. काय काय अनुभव आले तुम्हाला निवडणुकीमध्ये?
आम्हाला बऱ्याच अ, प्रभागामध्ये गेल्या, आम्ही दोन नंबर प्रभागामध्ये गेल्यानंतर सांगितलं का उमेदवार खरोखर चांगला आहे, ज्या अडचणी आहे ते नंदुभाऊ निवडून आल्यानंतर सोडवणार आहे.
छान मजा येते. नंदू भाऊ माझा भाऊ आहे.
हां.
तो आज सगळ्या प्रभागाचा भाऊ असल्यासारखं लोक त्याला वागणूक देत आहेत. त्याचं खूप प्रचंड मोठ्या पद्धतीने स्वागत करतायत लोक, आनंदाने त्याला आशीर्वाद देत आहेत आणि तो खूप चांगल्या मताने लीड घेईल, निवडून येईल. बाबांचेही आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत आणि आमच्या सगळ्यांचीही साथ त्याला आहे.
तुमचं काय नाव आहे आणि तुम्ही क- सगळ्यात अग्रेसर आहात प्रचारामध्ये?
मी त्याची बहीण आहे, सोनाली सचिन आत्माने, आणि तो माझा मोठा.
घराघरात जाऊन त्यांचं औक्षण होत आहे. खूप चांगला प्रति प्रतिसाद मिळतोय त्यांना. आम्ही सगळ्या ठिकाणी गेलो, सगळ्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलेलं आहे. खूप ठिकाणी त्यांचं स्वागत झालं. त्यांना प्रचंड मताने निवडून येणार आहे.
ही जी सा शिर्डी नगर अ, पालिकेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे, तर हा लोकशाहीचा उत्सव, याच्यात आम्ही सगळे प्रचार करताना आनंद घेत आहोत आणि सर्व मतदारसुद्धा आम्हाला इतका उ- उदंड प्रतिसाद देत आहे. त्यामुळं या लोकशाहीचा उत्सव एकदम आनंदात साजरा करत आहोत. नंदू भाऊ तर ची ही निवडणूक आहे, सतीश गोविंदराव गोंदकर यांची निशाणी किटली आहे. तर यांची मी अनेक निवडणुका बघितल्या गेल्या जवळजवळ पंच्याण्णवपासून. तर मी स्वतः एक निवडणुकीचा अनुभव घेतलेला आहे. माझी स्वतःची निवडणूकसुद्धा कशी झाली हे जनतेने पाहिलेली होती आणि त्याचाच अनुभव आज मला हे प्रचार करताना येत आहे. नंदू भाऊ हे उद्याचे जॉईंट किलर ठरणार आहे. तर मी आजच सांगू शकतो का नंदू भाऊ सतीश गोविंदराव गोंदकर यांनी किटली निशाणीवर सर्व मतदार बंधू भगिनींनी त्यांना मत देऊन त्यांच्या विजयाचा उत्सव साजरा करूया अशी मी सर्वांना विनंती देतो.
या प्रभागात इतका अ, प्रतिसाद आहे का?
निश्चितच ही निवडणूक एकतर्फी झालेली आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही, कारण अ, जे समोरच्या उमेदवाराविषयी असलेले लोकांचं मत आणि ज्यांनी आत्तापर्यंत केलेले जे कार्य आहे ते बघता ही निवडणूक.